सोशल मीडियावर पाळीव प्राण्यांचे दररोज अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. पाळीव प्राण्यांचा निरागसपणा आपलंही मन जिंकून घेतात, त्यामुळे अशा व्हिडिओंना भरपूर लाईक्स मिळतात. मात्र मंगळवारपासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ वेगानं व्हायरल होतोय, ज्यामध्ये पेट क्लिनिकमध्ये एका निरागस श्वानाला कर्मचारी बेदम मारहाण करताना दिसत आहेत. बघता बघता हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांचा संताप अनावर झालाय. तात्काळ या प्रकरणाची दखल स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांनी घेऊन या पेट क्लिनिकवर आपला मोर्चा वळवला. तात्काळ संबंधित दुकान मालक आणि त्याच्या कर्मचाऱ्यांवर एफ आय आर दाखल करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी देखील या मागणीला दुजोरा दिलाय. पॉज संघटनेचे महाराष्ट्र प्राणी कल्याण मंडळ, Thane Society for Prevention of Cruelty to Animals, Thane जिल्हा दंडाधिकारी, ठाणे आरोग्य अधिकारी यांच्याकडे तातडीनं कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबत सरनाईक यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
आमचे ठाण्याचे पोलीस आयुक्त श्री डुंबरे साहेब यांना मी विनंती केली की फक्त एन सी त्याच्यावर झाली होती, कारण पोलिसांकडे जेव्हा तक्रार करण्यात आली तेव्हा फक्त ते एन सीचे कलम होते, त्यावेळेस तो व्हिडिओ वगैरे एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला नव्हता. परंतु आता ह्या प्राणीमित्रांची दखल घेऊन, लोकप्रतिनिधी म्हणून माझी दखल घेऊन आणि जे ह्या डॉग्सचे ओनर आहेत त्यांची कंप्लेंट घेऊन आज पोलीस आयुक्तांनी संबंधित पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल करायला सांगितलं, जेणेकरून भविष्यामध्ये ठाणे काय कुठेही हे प्राणी प्राण्यांवर अशा प्रकारचे अन्याय किंवा अत्याचार करायचा प्रयत्न कुणीही करणार नाही. आमचं एकच म्हणणं आहे की जास्तीत जास्त शिक्षा ह्या ज्यांनी असं कृत्य केलं त्यांना घडायला हवी, परंतु ते ज्यांनी घडवलं त्यांच्यावर तर एफ आय आर होईल, परंतु जे मालक आहे त्यांच्यावर सुद्धा काही ना काही कारवाई करणं गरजेचं आहे. म्हणून आमचे पशुवैद्यक सॉरी पशुवैद्यकीय अधिकारी आहेत शिरोडकर, त्यांना या ठिकाणी बोलवलं आणि त्यांनी कुठलीही परमिशन घेतली नाही, कारण ते खाद्य विकतात तर खरं तर फूड अँड ड्रग डिपार्टमेंटची परमिशन महापालिकेची त्यांनी घ्यायला पाहिजे, तीही त्यांनी घेतली नाही. आणि पशूंचा वापर जर त्या पेट क्लिनिकमध्ये होत असेल तर पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून त्यांची सुद्धा परमिशन घेणं गरजेचं आहे, तीही घेतली गेलेली नाही. त्यामुळे ताबडतोब महापालिकेच्या वतीनं त्यांना नोटीस काढून ह्या दुकानाला सील करायची मी मागणी केलेली आहे आणि त्या पद्धतीने महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी बोललेलो आहे. त्यामुळे प्राणी मित्रांनी घाबरून जायची किंवा अजूनही काळजी करायची गरज नाही. हे मुख्यमंत्र्यांचं ठाणं आहे आणि या मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये अशा जर प्राणी संघटना एकत्र येत असतील आणि कुठलं निवेदन देत असेल तर नक्कीच मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेतलेली आहे. मी स्वतः या ठिकाणी आलेलो आहे आणि त्या जे आरोपी आहेत त्यांच्यावर एफ आय आर दाखल करून ह्या दुकानाला सील करायची मी विनंती केली आहे. ती विनंती महापालिकेनं आणि पोलिसांनी मान्य केली. त्यामुळे कुठेही भविष्यामध्ये ठाण्यातच काय कुठेही प्राण्यांवर, मुक्या जनावरांवर अत्याचार जे हे काही लोक करण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत, त्याचे व्हिडिओ व्हायरल करतात, त्यांना एक प्रकारचा धडा शिकवायला मी या ठिकाणी आलो.